नमस्कार, मावळ चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील पवन मावळातील चावसर गावाला पाणी पिण्याचं पाणी मिळत नसल्यामुळे ग्रामस्थांनी मावळ पंचायत समिती समोर हंडा मोर्चा आणलेला आहे. ऐन उन्हाळ्यामध्ये धरण उशाला कोरड घशाला अशी परिस्थिती झालेली आहे. पिण्याचं पाणी आणि दैनंदिन वापराचं पाणी नसल्यामुळे महिलांनी या ठिकाणी हंडा मोर्चा काढलेले. मावशी, तुमचं काय नाव आणि काय तुमचे प्रश्न आहे?
ताराबाई लक्ष्मण गोंते. सावसरला आमच्या पाणी नाही, काय नाही. धरणातून इतकाले जाते गुरडवर माणसं मरायला लागल्यात आमची. आणि या धरण भरलेलं काय उपयोगाचं आहे? तुम्हाला पण पाणी नाही सोडलं पाहिजे खाली. एखाद मेलं तर जाऊ द्या, मेलं तर मेलं. मग आमचे पाणी जर नसलं तर आम्ही काय करायचं? गुरं माणसं आहे, हे ज्या महिना महिना पंधरा पंधरा दिवस पाणी नाही आम्हाला. मग आम्ही काय करायचं पाण्यावरून? आम्ही काय तुमच्यापाशी पैसे मागत नाही, काय नाही मागत. आम्ही तुमचं पाण्याचं भांडण नाही काय. हा
बर, तर काय नाव तुमचं आणि काय सांगा? हा, एक मिनिट.
बोले बाय बोल.
काय तुम्ही तुम्ही ज्येष्ठ ज्येष्ठ नाग ज्येष्ठ महिला आहात, पाण्यासाठी पायपीट करावं लागते. आज तुम्ही मावळ पंचायत समितीवर हंडा मोर्चा आणला, काय सांगाल?
हे पाण्याचंच सांगायचं आम्हाला, काय सांगायचं बाकीचं? अजून गेल्या वेळेस केलेलं आम्ही चार महिने पण नाही झालं, परत परत तेच. कसली परिस्थिती आहे पाण्याची? दोन किलोमीटरच्या पुढं पाणी आहे. आमच्यासारख्याला हांडा येईन का तिथून? काय करणार आम्ही? सोयीच नाही दुसरी. कोणी दखल घेत नाही, ग्रामसेवक नाही, शिपाई नाही, कोण नाही. कोणाला सांगणार आम्ही? त्यांना सांगणार ना, नाही ऐकलं वारी नेतात, काय ऐकतच नाही कोणी, अशी दखल घेत नाही कोणी. काय करणार आम्ही शेवटी?
काय नाव तुमचं, काय सांगाल?
वनिता तुकाराम गोंते, राहणार चावसर. आमची समस्या आहे की आम्हाला पाणी भेटत नाही, आम्ही पैसे भरतो ग्रामपंचायतीमध्ये, मग ह्याचा काय उपयोग आम्हाला? मग नाही तर लोक खालच्या लोकांचं पण पाणी बंद करा. खालच्या लोकांना जे पाणी सोडतायत ना, आमच्याच धरणाचं पाणी आम्हालाच प्यायला नाहीये, मग हे आम्ही कुणालाच पिऊन देणार नाही. एवढीच समस्या आहे आमची.
बर, तर या ठिकाणी ग्रामस्थ आहेत, आम्ही ग्रामस्थांकडनं जाणून घेतोय. काय नाव आणि काय सांगाल?
संतोष कोंडू मानकर, मुक्काम चावसर. दोन महिने पाठीमागं आमदार साहेबांना कॉल केला असता त्यांच्या पी एननी प्रशासकाशी कॉन्फरन्सवर घेतला असता प्रशासक बोलतोय की आम्हाला ग्रामसेवक ऐकत नाही. ग्रामसेवकांना विचारलं, ग्रामसेवक म्हणतोय कर्मचारी ऐकत नाही. ग्रामपंचायतीमध्ये निधी उपलब्ध असताना मोटर बंद पडली, वायर शॉर्ट सर्किट झाली, फ्यूज गेला, पाईप फुटला, ह्याच्यासाठी आठ आठ दिवस लागण्याची काही गरज आहे का? आमच्या घरांपासून दोन किलोमीटरवर पाणी पाणी आमच्या कपात आहे, आम्ही पाणी कपातोय, पाणी प्यायला नाहीये. ग्रामस्थांसाठी अर्धा इंचीची लाईन, ज्यांनी लोकांनी बंगले बांधले त्यांना एक इंचाची लाईन. म्हणजे हे कुठं आमची लाईन फुटली तर कर्मचाऱ्याला म्हणलं लाईन बदल, तो म्हणतो आता टाइम नाही. आणि पार्ट्यांची कामं करायला रात्री अकरा वाजता करतो, पुराव्या सकट आहे.
मेन लाईन मेन लाईन
आणि मेन लाईनीला कनेक्शन.
बरं, तुमच्याकडे निधी नाहीये का? ग्रामपंचायतीमध्ये पैसे आहेत ना, मग आठ दिवस कशासाठी लागले पाहिजे? बरं, तुम्ही आठ दिवसामध्ये कोणत्या दुकानात मोटर आणली रिपेअर करून त्याचं बिल दाखवा. मग तुम्ही जाणून बुजूनच त्रास देता ना जनतेला. हा, मग प्रशासकाचं ऐकत नाही ग्रामसेवक, ग्रामसेवकाचं ऐकत नाही कर्मचारी. मग आता ह्यांच्यावरती कोणाला ठेवायचं नेमका? नेमकून आता नेमकं आणायचं कोणाला? मग आता काय करायचं? लोकांनी पाणी प्यायचंच नाही, मरायचं का? ह्याच्यावरती मर मरणच ना, दुसरं काय. आज टँकरनी नऊशे रुपये टँकरनी पाणी टाकतोय आम्ही, मंडळात तर पैसे यूज केले आम्ही, पंधरा हजार रुपये घालवलेत पाण्याला. असे पंधरा हजार घालवणार किती दिवस? हा, दोन दोन हंड्यांनी कुठे पाणी बसणार आहे का? हा,
दोन मिनिट जायला लागायचं तिकडं. म्हातारी माणसं पाय पडतच चालवत नाही, उतरत उतरत हांडा आणतो तरी तुम्हाला क्यू ना काय काय क्यू ना तुम्हाला पाण्यावाल्यांना? हा? आणि त्यांना पाणी द्यायचं, त्यांना द्यायचं आणि बाकीच्यांना तशी ठेवायची. पाणी द्या म्हणलं का उंगीरपणा दावायचा, काय कामाला दावायचा? काय खरं का खोटं याच्यामध्ये? म्हातारी माणसं गुडघं फुटत्यात, हांड बोचंबत्यात जायचं आणि उतरीत उतरीत तीन तीन जागी आणायचं. चालवत का म्हाताऱ्या माणसाला पाणी आणायला? हा.
अ, काय नाव आणि काय सांगा?
माझं नाव कुंडलिक राऊत, राहणार चावसर. प्रथमतः पहिली गोष्ट म्हणजे गावामध्ये पाणी येत नसले ग्रामसेवक, कर्मचारी आणि प्रशासकीय ग्रामपंचायत लागून आमच्या प्रशासकीय लागली एक सहा महिने झाले. सहा महिन्यात प्रशासकीय आणि ग्रामपंचायत आणि कर्मचारी हे पाण्याकडं म्हणजे दुर्लक्ष करतात डायरेक्ट. जरी त्यांना सांगितलं वारंवार की आपल्याला पाणी चालू करायचं, पण ते काय पाणी काय काय चालू करत नाही. ग्रामपंचायत मोटरचा जर कुठला जरी काय विषय आला तरी कर्मचारी बोलतो की मला ग्रामसेवक सांगतोय, मी ते आय ग्रामसेवक सांगेल तेव्हा मी ऐकल, आणि ग्रामसेवक सांगतो की मला कर्मचारी सांगेल तेव्हा मी मी ऐकल. हे अगोदर बी डी ओ साहेबांशी आणि मतकर साहेबांशी बोलणं झालं होतं, आमदार साहेबांशी बोलणं आमदार साहेबांशी बोलणं करून बी डी ओ साहेबांशी आणि मतकर साहेबांशी बोलणं केलं की त्यानंतर ते म्हणले की भाऊ तुम्हाला पाणी सुरू होईल. पण ह्या तिघांच्या ग्रामसेवक आणि मतकर साहेब आणि कर्मचारी ह्या तिघांच्या अडीतटीमुळं गावाला पाणी भेटत नाही. मग ह्यावरती शासकीय ह्यांच्यावरती कारवाई करावी. आम्हाला ग्रामसेवक पण नको आहे आणि कर्मचारी पण नको आहे. आणि जोपर्यंत इथं प्रशासकीय येत नाही मतकर साहेब तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही. कारण गावाला आता कमीत कमी आठ दिवस झाले पाणी नाही, धरण खाली गेले पूर्ण आणि पूर्ण महिला सगळ्या इथे इथं आल्या ते. मग ह्यावरती चुकी सगळी ग्रामसेवक आणि प्रशासकीय चुकी आहे, ह्यांनी ती कबूल करावी आणि ह्यांनी आम्हाला पाणी आम्हाला सोडत आणून द्यावे. ही
काय नाव काय सांगा?
मारुती गोंते मी. तर ग्राम सेवकांना ग्रामपंचायतांना वारंवार निवेदन सुद्धा गेले. सहा महिन्यापूर्वी बी आम्ही याच ठिकाणी आंदोलन केलं होतं, तर कुठल्याही ग्राम ग्रामपंचायतीने आमच्या याची दखल घेतली नाही. आता गेल्या महिन्यामध्ये पण ग्राम ग्रामपंचायतला निवेदन देऊन सुद्धा कुठलीही कार्यवाही झाली नाही. आता प- दोन किलोमीटर महिला अ, चालत जात आहेत आणि अशासारख्या मा- आजींना जर अ, दोन दोन किलोमीटर जायचं असेल तर अ, जावं लागत असेल तर एक ग्रामपंचायत कशाला? आणि निधी असून पण दोघे ग्रामपंचायत कर्मचारी आणि ग्रामसेवक या दोघांच्या नाचकर्तीपणामुळे ह्या गावाला पाण्याची अ, मिळत नाहीये. हा ग्रामपंचायत अ, कर्मचारी म्हणतो हे माझं काम नाहीये, तर मग काम आहे कुणाचं? ग्रामपंचायतचं का ग्रामस्थांचं? या आम्हा सर्व ग्रामस्थांची मागणी आहे की ह्या कर्मचारी नको आहे आम्हाला. फार पाणी पुरवठापासून ग्रामपंचायत गेल्या ग्रामपंचायत कार्यालय सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट, महात्मा गांधी जयंती एक मे, वर्षातून चार ते पाच वेळाच ग्रामपंचायत कार्यालय खोलतं. हा हे मग जा- जायचं कोणी? सपोज एखाद्याला काही लागलं तर काय क- दात मागायची कोणी? ग्रामसेवकांना पाच पाच दिवस फोन लागत नाही ग्रामसेवकाचा.
साहेब, भाऊ भाऊचंद दुगंती, भाऊचंद दुगंती.
काय नाव तुमचं आणि काय?
बैलगाडीने पाणी भरतो. आज पंधरा दिवस झाले बैलगाडी पाणी पंप चालू आहे पाण्याला. मी पण एकटं घर आहे माझं, लहान मुलं आहे. हे एकट्या माणसाने कसं काय पाणी आणलं एकट्या बाईने?
तर प्रशासक आणि या ठिकाणी जे मावळ पंचायत समितीचे जे गटविकास अधिकारी आहेत कुल कुलदीप प्रधान यांच्याकडे ग्रामस्थांनी धाव घेतलेली आहे. खास म्हणजे पाण्याचा प्रश्न हा महिलांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असतो. काय सांगाल, कुठून पाणी आणताय आणि काय अडचण?
धरणावर आणतोय आम्ही हांडे भरून भरून, ते पण घाण पाणी, ते घाण पाणी पितोय आम्ही. आणि टँकरने पाणी आणतोय, ते पण दोन दोन हांडे, दोन दोन हांड्यामध्ये काय भागत नाही. सहा महिन्यापूर्वी आलो, महिनाभर पाणी आलं, परत माझ्या पाण्याची तीच चालू झाली.
तर अनेक महिला आहेत, महिला या ठिकाणी उपस्थित. काय मावशी, काय नाव तुमचं, कशासाठी आला तिथं?
पाण्याकरता आलो. आम्हाला पाणी नाहीये, किती दिवस झाले. एक एक हांड्याने आम्ही धरणाहून पाणी आणतो. येतंय का हांडा आम्हाला तरी धरणाहून? आज किती दिवस झाले, आठ दहा बारा दिवस झाले पाणी नाहीये जवळजवळ.
तर या प्रशासनावर अंकुश कोणाचा नसल्याचं दिसत आहे. प्रशासनाकडे जर नागरिक येतात की हंडा मोर्चा घेऊन, तर या ठिकाणी जे प्रशासक म्हणून जे नियुक्त केलेले आहेत त्यांचं गावाकडे दुर्लक्ष दिसतंय. गावाचे अनेक प्रश्न आहेत.
नाही तुला पाणी दिल्याशिवाय एक पिन माणूस जाणारच नाही अजिबात.
आम्हाला पाणी हे पाहिजे.
पाण्याचा निर्णय घेईन ना तेव्हा जाणार, तर आम्ही जाणार.
ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्याचं हे जॉईंट ओपन हे वायर, उद्याचा ऍक्सिडेंट झाला, एखादा जीव गेला तर ग्रामपंचायत कर्मचारी व ग्रामसेवक हे जबाबदार राहणार आहे का? हा याच्यावर ऍक्शन घेतली पाहिजे. उद्या हे बघा, पार्टीवाल्यांना रात्री दहा दहा अकरा अकरा वाजेपर्यंत जर टॅब मारून देत असेल आणि ग्रामसेवक ग्रामपंचायत कर्मचारी काम चुकारपणा जर करत असेल तर ह्याच्या मागं कोण मास्टर माइंड आहे ह्याचा बी शोध घेतला पाहिजे. जोपर्यंत या मागणीचं आम्ही आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
एकही महिला आमची तुझी जाणार नाही. पाण्याचं आमचं जेवढं होत नाही तर आम्ही तुम्ही एकही महिला जाणार नाही. आम्हाला पाण्याचं झालंच पाहिजे.
पाणी पाहिजे तेव्हा
आम्हाला एक तास दोन तास लागत आहेत आणि हे येताना बायाला चक्कर आली तर हांडा पडला तर एवढा हांडा चेंबला आणि आम्ही जर लंगडं बांगडं झालं आमच्या लेकराला खायला देणार कोण?
कोण देणार खायला?
उतरून ठेवायची मग डोक्यावर घ्यायची, मग घरी यायचं.
पाणी नाही आणि डॅम आहे तर खाली भरपूर पाणी सोडलं, आम्हाला पाणी सुद्धा वरती प्यायला नाही. आम्ही डॅमच्या घरी असून आमचा काय उपयोग आहे? काय उपयोग आहे आमचा? पाणी पाणी नाही, पाणी पाणी सोडलं आम्हाला एक पाणी पाणी पिलं भेटत नाही.
तर आता गटविकास अधिकारी कुलदीप प्रधान यांच्याकडनं ग्रामस्थ बैठक घेत आहेत. तर ऐन उन्हाळ्यामध्ये पिण्याचा पाण्याचा प्रश्न हा गंभीर झालेला आहे. अ, साहेब, काय सांगाल, ग्रामस्थ इथपर्यंत येऊन पोहोचलेले आहेत.
चर्चा करतो आहे, त्यांच्याशी बोलतो.
बरं, याच्या अगोदर पण ग्रामस्थांनी मोर्चा काढला होता तुमच्या इकडे, मग आता परत काढावा लागतोय. मग प्रशासक नियुक्त करून प्रशासक हे ग्रामपंचायतीमध्ये लक्ष देत नाही असं आरोप होते, काय सांगाल?
नाही, मी आता त्याची चौकशी करतो. प्रशासक आणि ग्रामसेवकाला दोघांशी मी आता बोल बोलणार आहे. प्रशासकांनाही बोलवलेलं आहे इथे आणि काय त्यांची नेमकी अडचण आहे ती कशी सोडवता येईल ते पाहतो मी. लवकरात लवकर ती अडचण सोडवण्यात येईल.
अ, वर्षामध्ये चार ते पाच वेळा ग्रामपंचायत कार्यालय खोललं जातं असं ग्रामस्थाकडनं सांगण्यात येते. इतर वेळी अ, ग्रामविकास अधिकारी तुमचे प्रशासक त्या ठिकाणी नसतात.
ते व्हेरीफाय करतो मी आणि जर त्याच्यामध्ये तथ्य असेल तर मी त्याच्यावर कारवाई करणार.
बरं, आता ऐन उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये पाणी खूप महत्वाचं आहे. मग आता पाणी कधी सुरू होणार आहे ह्या ग्रामस्थांचं?
लवकरच सुरू होईल. डेप्टी आपले ग्रामीण पाणी पुरवठ्याचे मुंडे पण इथे चर्चेसाठी बोलवलेले आहेत. मी तो प्रॉब्लेम सॉर्ट आउट करेल.
तर मावळचे गटविकास अधिकारी के के प्रधान साहेबांनी लवकरच पाणी गावाला सुरळीतपणे पुरवठा होईल असं आश्वासन दिलेलं आहे. तर जोपर्यंत पाणी भेटणार नाही तोपर्यंत ह्या महिला मावळ पंचायत समितीमधनं गावाकडे जाणार नाहीत असा पावित्रा यांनी घेतलेला आहे.
आम्ही आज पाण्याची आमची आहे ती आहे.
एका एकाने बोला, काय बोला. बघूयात या ग्रामस्थांना पाणी केव्हा भेटते. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.